नौपाडा परिसरातून गेल्या अडीच वर्षामध्ये गहाळ झालेले नऊ लाख पंच्याहत्तर हजारांचे तब्बल पासष्ट मोबाईल परत मिळवून देण्यात नौपाडा पोलिसांना यश आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी दिली आहे. आपले मोबाईल पुन्हा सुखरूप परत मिळाल्यामुळे या सर्व तक्रारदारांनी समाधान व्यक्त केले. नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या अडीच वर्षाच्या कालावधीत गहाळ झालेले पासष्ट मोबाईलचा शोध नौपाडा पोलिसांच्या सायबर टीमनं तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे घेतला. या दोन हजार बावीसमधील तेरा तर दोन हजार तेवीसमधील सत्तावीस आणि दोन हजार चोवीसमधील पंचवीस अशा पासष्ट मोबाईलचा शोध पोलिसांनी घेतला आहे. यातील बहुतांश मोबाईल गहाळ झाल्यानंतर ज्यांच्या हाती लागले त्यांनी त्यांची विक्री केली होती. काही मोबाईल उत्तर प्रदेश तसंच इतर राज्यात विक्री झाले होते. त्यामुळे हे मोबाईल परत मिळवताना पोलिसांनी संबंधितांना त्यातील गुन्ह्याची तीव्रता निदर्शनास आणून देत परत कुरियननं नौपाडा पोलीस ठाण्यात पाठवण्याबाबत समुपदेशन केलं. हे मोबाईल परत मिळवण्यासाठी सायबर टीमचे उपनिरीक्षक प्रतापसिंग शेळके, हवालदार लक्ष्मीकांत सोनावणे, गंगाधर तीर्थकर, करण पाटील, सतीश खेडकर आणि उदय वडर यांनी विशेष मेहनत घेतली. हे सर्व मोबाईल वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांच्या हस्ते संबंधित पासष्ट तक्रारदारांना सुखरूप सुपूर्द करण्यात आले.
गहाळ झालेले मोबाईल नागरिकांना परत करतायत, किती मोबाईल आहेत असे?
आज नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीने अ, सन दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीसमधील अ, बरेच मोबाईल गहाळ झालेले आहेत, परंतु त्यापैकी पासष्ट मोबाईल आपण आत्तापर्यंत रिकवर केलेले आहेत. म्हणजे ज्या ज्यांना वापर ज वापरलेले आहेत त्यांना कन्व्हिन्स करून हे मोबाईल आमची जी सायबरची टीम आहे, पी एस I Shelke, Tirthkar, Patil आणि खेडकर यांच्या ज्यांचे सहकारी जे आहेत की ते रोज फॉलोअप घेत राहतात. कारण ते मोबाईल मिसिंग झाल्यानंतर आपण त्या मोबाईल सी I R पोर्टलवर त्याची पूर्ण माहिती भरत असतो. ती माहिती भरल्यानंतर ज्यावेळेसही त्या मोबाईलमध्ये कुठलं सिम टाकलं जातं ते आपल्याला लक्ष माहिती होतं. मग ते मोबाईल आपण समोरच्या व्यक्तीला त्या नंबरवर कॉल करून कन्व्हिन्स करतो की हा मोबाईल गहाळ झालेला आहे आणि या या व्यक्तीचा आहे, आपण पोलीस स्टेशनला आणून द्यावं. लोक पण समोरचे प्रतिसाद देतात. असे पासष्ट मोबाईल आज आपण वाटप करायचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि मुद्दाम होऊन की आज जे लोक आहेत त्यांना रविवारी वेळ असतो. आज जरी वरिष्ठ अधिकारी आमचे नसतील तरी आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना कल्पना दिली होती आणि रविवारचा दिवस सगळे लोक जास्तीत जास्त येऊ शकतात हे गृहीत धरून आजचा प्रोग्राम ठेवलेला आहे.
नागरिकांना काय आवाहन करताय?
नागरिकांना एकच आव्हान आहे की सध्याचं युग आहे, सायबरचं युग आहे. आपण प्रत्येकजण अँड्रॉइड मोबाईल वापरतो आणि ज्यावेळेस आपण म्हणजे मोबाईल हा आपल्या जीवनाचा म्हणजे अविभाज्य घटक असल्यासारखा झालेला आहे की प ॲटोमध्ये इथं न नौपाडा पोलीस स्टेशनला हायवेला ॲटोमध्ये मोबाईल स्नॅचिंगचं एक प्रमाण जास्त आहे. लोक फोनवर बोलत जरी नसेल तरी ॲटोमध्ये असा हातात मोबाईल धरून बसतात आणि बरेचसे आपल्याकडे भिवंडी साईडचे किंवा इतर मु मुलुंड साईडचे जे मोबाईल स्नॅचर आहेत ते ॲटोमध्ये मधल्या लोकांचे टू व्हीलरवर येऊन फास्टमध्ये मोबाईल हे करतात. ज्यावेळेस आपल्याला कुठल्याही मोबाईलवर बोलायचं नसेल किंवा काही नसेल त्यावेळेस मोबाईल खिशात ठेवावा.
जर बोलायचं असेल तर तुम्ही गर्दी म्हणजे बाजूला होऊन साईडला एक गर्दीच्या ठिकाणी मोबाईल वापरा. सायबरच्या बाबतीत तुम्हाला परत एकदा सांगतो की कुठलाही फेक कॉल रिसीव्ह करू नका, कुठलीही माहिती देऊ नका. जरी आपल्याकडून काही प्रकारात अशी चूक झाली तरी तात्काळ एकोणीसशे तीस आणि N C C R P पोर्टलवर आपली माहिती तात्काळ अपलोड करा आणि लगेच पोलीस स्टेशनला या, आपल्याला तात्काळ मदत मिळेल.